नमस्कार. आज आपण शेतकरी मुलाच्या संदर्भात थोडीशी माहिती देणार आहे. शेतकरी मुलांना मुली भेटणं जरा अवघड बनत चाललेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जे शेतकरी मुलं आहे ते एजंटच्या माध्यमातून 1 लाख 2 लाख रुपये देऊन अर्जंट मुलगी आणण्याच्या प्रयत्नात आहे. पण सर्व मुलांना सांगू इच्छितो की जे 1 लाख 2 लाख घेऊन ज्या मुली येतात त्या मुली त्या एजंटला मिळूनच काम करतात. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, कुठल्याही मध्यस्थीला 1 लाख 2 लाख किंवा 50,000 देऊ नका, कारण पैसा पण जातो, बायको पण जाते. शेवटी आपण असं प्रथम वर असताना भेटणं मुश्किल झालेलं आहे आणि नंतर आपण घटस्फोटीत बनतो. मग अशी अवस्था होऊ नये म्हणून कळकळीची विनंती आहे की कुणालाही 1 लाख 2 लाख 50,000 मागणारे एजंट असेल तर त्यांच्या जाळ्यात तुम्ही फसू नका. गेली 10 वर्षात मी वधूवर सूचक केंद्र चालवत असून मला जे अनुभव आले की लोक पैसे भरतात, फसतात आणि आमच्याकडे येतात. सोनवणे साहेब, आम्ही या ठिकाणी 1 लाख भरले, 2 लाख भरले आणि आमचे पैसे पण गेले. मुलगी 8 दिवस राहिली किंवा 15 दिवस राहिली, आमचा विश्वास बसला आणि आमचं सोनं नाणंसुद्धा घेऊन गेली. कुठलीही मुलगी करताना प्रथम मुलीचं घर दार, फॅमिली, आई वडील कुठं राहतात, नातेवाईक कोण आहे, हा सगळा अभ्यास करा. कारण बऱ्याच ठिकाणी मुली मला कोणी नातेवाईक नाही असं म्हणून एक भाड्याच्या रूममध्ये राहून एक एजंट त्यांना मामा काका बनून लग्न जमवण्याचा प्रयत्न करतात आणि अशा पद्धतीने जे जमलेलं लग्न आहे त्यांचा मूळ मुद्दा कुठंही नसतो. अशा केसमध्ये आपण फसल्या जातो. म्हणून कुठल्याही वधूवर सूचक केंद्रामार्फत असो की एखाद्या नातेवाईकामार्फत असो, जी मुलगी तुम्ही बघायला जाणार आहे ती मुलगी बघताना तिचे नातेवाईक कोण आहे, कुठं राहतात आणि त्यांचा सगळा पत्ता सविस्तर सगळी माहिती करून लग्न करा.
घाई गडबड करून लग्न करू नका. कारण आता अलीकडं मी दररोज बघतो आहे की या गावची मुलगी होती, नांदेडहून आणली, परभणी आणली, नागपूरहून आली, अशा बऱ्याच लांब लांबहून मुली आणतात. आता खरं त्या कोणत्या गावच्या आहे काही माहीत नाही, पण मुली भेटत नाही म्हणून पालकवर्ग थोडे त्रस्त आहे आणि ते ऐकून आपल्याला लाख 2 लाख गेले ते चालन, पण अर्जंट लग्न करायचं असं म्हणून आमच्याकडंसुद्धा येतात. आम्हालाही सुद्धा आमिष दाखवतात, सोनवणे साहेब तुम्ही 5,000 घेताना आम्ही 50,000 देतो, लगेच मुलगी लगेच लग्न, अर्जंट मुलगी आम्ही घेऊन जाऊ. ही काही किराणा दुकान नाही. एखादी वस्तू पैसे दिले आणि तुम्ही ती वस्तू घेतली. लग्न हा काय बावला बावलीचा खेळ नाही. लग्न करण्यासाठी तुम्हाला त्यांचं नातेसंबंध बघणं आहे, फॅमिली बघणं आहे आणि सगळं बघून मग निर्णय घेणं आहे. आमच्या कार्यातून कधीच अर्जंट लग्न जमत नाही. याचं कारण पूर्ण शहानिशा केल्याशिवाय आम्ही लग्न जमवत नाही. तसेच लग्न जमल्यानंतर वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसते, मी असू की किंवा दुसरे कोणीही असू. म्हणून मध्यस्थीला दोषी देण्या अगोदर आपण स्वतः पूर्णपणे शहानिशा करावी. जे जे मुलं मुली शहानिशा करून लग्न जमतात त्यांची कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की शहानिशा करा, योग्य जोडीदार निवडा आणि कुणालाही पैसे देऊ नका. हां, ठीक आहे, एखादा व्यक्तीने आपल्याला स्थळ दाखवलं, त्याचा एक ऑफिसचा खर्च किंवा त्याचा जो वर्षभर आपल्याला स्थळ सुचवतो त्यासाठी 2-5 हजार रुपये त्याची उपजीविका म्हणून ते साधन असेल तर त्यासाठी दिलं तर काही हरकत नाही. पण 2-5 हजाराच्या व्यतिरिक्त जर पैसे मागत असेल आणि जमल्याच्या नंतर जर जास्त पैसे घेत असेल तर तुम्ही फसणार असे निश्चित समजून चला. म्हणून माझ्याकडे जे आलेले आम्हाला अनुभव आहे आलेला आहे, त्या अनुभवातून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. कळकळीची विनंती आहे, कुठल्याही एजंटला मध्यस्थीला जास्त पैसे देऊन अर्जंट लग्नाच्या जाळ्यात तुम्ही फसू नका. कारण आतापर्यंत बरेच मुलं मुली या जाळ्यात फसलेले आहे. या वर्ष एक वर्षात नाही झालं दुसऱ्या वर्षी होईन, दुसऱ्या वर्षात नाही झालं तर तिसऱ्या वर्षी होईन. लग्न होणार आहे. प्रत्येकाचा जोडा हा देवाने बांधलेला आहेच, पण कुणाचं उशिरा होतं तर कुणाचं लवकर. आणि आपल्याला जर अर्जंट लग्न करायचं असेल, आपलं राहणीमान, आपलं वागणं, आपलं व्यसनं हे कसे असावे, जर मुलगा निर्व्यसनी असेल, त्याला बिडी काडी दारूचं कुठलं व्यसन नसेल, त्याचं लग्न जमणं अगदी सहज सोपं असतं, कारण नातेवाईकसुद्धा त्याच्या बाबतीत गॅरंटी घेतात. आणि जर मुलगा दारू पिणारा असेल, डुलत चालत संध्याकाळी येत असेल, त्याचेच नातेवाईक सांगतात, तुम्ही त्या मुलाच्या फंद्यात पडू नका. म्हणून सांगतो, जर दारू पिणारे असेल तर दारू सोडा, बिडी काडी गुटखा खाणारे असेल तर ते सोडा. लग्न व्यसनी मुलासोबत कोणतीच मुलगी करत नाही. जर तुम्हाला चांगली मुलगी पाहिजे तर प्रथम आपले व्यसनं सोडा आणि व्यसनं सोडून जर तुम्ही काही उद्योगधंदा करीत असेल, शेतकरी असेल, शेतीला काही जोडधंदा करत असेल तर निश्चित आमच्याकडं या. आम्ही तुम्हाला अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करू. जमण्याची आम्हीही गॅरंटी देत नाही, पण अनुरूप जोडीदार देण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. हां, वर्षभर सर्व्हिस म्हणून आम्ही 5,000 घेतो, 6 महिन्याची सर्व्हिस म्हणून आम्ही 3,000 घेतो. याच्या व्यतिरिक्त लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी आम्ही घेत नाही. म्हणून विनंती आहे की जास्त अर्जंट जमण्याच्या मोहात पडून फसू नका आणि फसल्याच्या नंतर रडत आमच्याकडे येऊ नका.